नमस्कार मित्रांनो, मी Santosh, Marathi gardening with creativity या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ शिक्षक दिनाविषयीचा थोडासा वेगळा व्हिडिओ असणार आहे बघा, ज्यामध्ये माझ्या मुलींनी मला एक सजेशन दिलं की आम्हाला आमच्या शिक्षकांना काही गिफ्ट द्यायचं आहे.
चालू ठेवा. इकडचं घ्या चालू.
त्यासाठी मी आपली जी या अगोदर जी शेवंतीची कटिंग लावली होती बघा, त्याचा उपयोग मी यामध्ये करणार आहे.
झाकण. इकडे दाखवा व्हिडिओमध्ये.
जवळजवळ 40 ते 50 रुपये माझ्याकडे आहेत आणि ही कटिंग तुम्ही पाहू शकताय, एकदम व्यवस्थित सेट झालेली आहे. आणि तीच रोपं मी माझ्या मुलींना शाळेमध्ये नेण्यासाठी गिफ्ट म्हणून शिक्षकांना देण्यासाठी तयार करत आहे बघा. तर त्यासाठी आपण काय केलं आहे, तत्पूर्वी तुम्ही बघू शकताय ही जी रोपं आहेत त्याची रूटिंग कशा पद्धतीने झालेलं आहे. आणि मी याविषयीचा व्हिडिओ अगोदरही आपल्या चॅनलवर दिलेला आहे की आपण ही कटिंग लावताना काय काळजी घेतली पाहिजे आणि कोणत्या मीडियामध्ये किंवा कोणत्या मातीमध्ये ती लावली पाहिजे, तर तो व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. तर बघा, मी ह्यासाठी हे पेपर कप वापरलेले आहेत. साधारणतः एक 2 इंचाचे पेपर कप आहेत, त्यामध्ये आपण ही रोपं लावून तयार करणार आहोत बघा. तर त्यासाठी काय केलेलं आहे मी, त्यासाठी ही एक माती बनवलेली आहे ज्यामध्ये की मी शेणखत, थोडंसं निंबोळी पेंड आणि थोडंसं ॲप्सम सॉल्ट एवढंच मिसळलेलं आहे बघा. आणि ही माती थोडीशी तयार करून घेतलेली आहे बघा. आणि या मातीमध्ये आता सोप्या पद्धतीने ही थोडीशी माती त्या ग्लासमध्ये ठेवून त्यावरती हे रोप ठेवायचं आहे आणि मधोमध हे आपण यामध्ये माती सगळ्या बाजूने माती भरून घेतलेली आहे बघा. तर अशा पद्धतीने जवळपास मी 40 एक रोपं तयार केलेली आहेत आणि हे माझ्या या मुलींना खूप आवडलेलं आहे की हे शाळेमध्ये ते घेऊन जाणार आहेत. आणि आज 5 सप्टेंबर साधारणतः उद्या आहे, त्यामुळे आज मुली शाळेमध्ये शिक्षक सोबत शिक्षक दिनाचं सेलिब्रेशन होणार आहे, तर त्यांना हे गिफ्ट म्हणून मी बनवून दिलेलं आहे बघा. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीने आपली ही सगळी रोपं मी या छोट्याशा ग्लासमध्ये, पेपर ग्लासमध्ये मी लावलेली आहेत. आणि ही मला तर 100% खात्री आहे की जे शिक्षकांना ही गिफ्ट नक्कीच आवडतील, कारण एक वेगळा उपक्रम आपण यामध्ये राबवत आहोत की अशी काही वेगळी गिफ्ट देण्यापेक्षा एक छोटीशी रोपं की जी की मी स्वतः घरी तयार केलेली आहे ती माझ्या मुलींना मी शाळेत घेऊन जाण्यासाठी देत आहे बघा. हा सकाळचा व्हिडिओ आहे, मुली शाळेत जाण्यासाठी त्यांनी अशा प्रकारे या पिशव्यांमध्ये भरलेला आहे. तर मित्रांनो, माझी ही आयडिया तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर भेटूया अशाच गार्डनिंगविषयीच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.